आजपर्यंत गेल्या वर्ष दीड वर्षापासून हा लढा स्वतः मराठवाड्यात शेतकरी लढत आहेत त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं. पश्चिम महाराष्ट्रात राजू शेट्टी साहेब, सतेज पाटील साहेब त्या लढ्याचं नेतृत्व करतायत आणि 15 ऑगस्टपासून आदरणीय अमितभाई देशमुख साहेब आणि धीरजभाई देशमुख साहेबांनी या लढ्यात शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून सहभाग घेणार आणि न्याय मिळवणार असा निर्णय घेतला आहे. आणि त्याच्यासाठी उद्या 15 ऑगस्टला सकाळी 10 वाजता मुरुड अकोला येथे शेतकऱ्यांची व्यापक बैठक दोन्ही नेत्यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आली आणि आम्ही लढत राहू. खरं तर हा हायवे तळतळाट घेण्यासाठी आहे शेतकऱ्यांना, फक्त भ्रष्टाचारासाठी. पॅरलल रत्नागिरी नागपूर हायवे असताना 0 ते 33 ती जी नियोजित हायवे आहे शक्तीपीठवाला, तो पॅरलल आहे. 0 ते 33 किलोमीटरचा गॅप आहे, काहीच आवश्यकता नाही. आवश्यकता नसताना केवळ भ्रष्टाचारासाठी शेतकरी उद्ध्वस्त करणारा महामार्ग करण्याचं हे नियोजन आहे, त्याचा आम्ही धिक्कार करतो.
थोडा उशीर झाला असं वाटत नाही का? तर आता पहिला टप्पा पूर्ण झालाय मोजणीचा. शेतकऱ्यांनी स्वतःच्या जीवावरती त्याला विरोध केला, तो यशस्वी केला. किती दिवस काँग्रेस
नाही, शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ परवा गेल्या आठवड्यात येऊन आदरणीय धीरज देशमुख साहेबांना ते शिष्टमंडळ भेटलं. आदरणीय धीरज देशमुख साहेबांनी, आम्ही, आमचे शहराध्यक्ष, आम्ही सगळ्यांनी अमित देशमुख साहेबांची चर्चा केली. शेतकऱ्यांच्या विनंतीवरून आपण त्याच्यामध्ये पुढे गेलो.
दादा, सध्या सध्या राजकीय वर्तुळामध्ये मुसलमान, पाकिस्तान किंवा मुस्लिम राजांचे दाखले दिल्याशिवाय सभा कार्यक्रम संपन्न होत नाही, त्याबद्दल काय बोलायचं?
नाही, हे अत्यंत घाणेरडी संस्कृती, भारताला, भारतीय संस्कृतीला मॅच न होणारी, त्याच्याशी अत्यंत विसंगत संस्कृती गेल्या 11-12 वर्षापासून देशामध्ये त्या सत्ताधाऱ्यांनी आणलेली आहे.
तेच वारं थोडं लातूरकडे येतं असं वाटतं.
हो, आता सगळ्या देशातच वार आहे. हा घाणेरडा थयथयाट हे पेव फुटलेला आहे, याची लोकांना किळस आलेली आहे. आणि आपल्या माध्यमातून माझी त्यांना विनंती आहे, तुम्हाला संधी मिळाली आहे गल्लीत दिली, तुम्ही काम करा ना, फालतू भाषण बडबड का करता, काम करून दाखवा.
मुस्लिम राजांचे पण दाखले दिले जातात.
हो ना, तो घाणेरडा पण आहे, ती नीचता आहे. अनावश्यक ठिकाणी त्या गोष्टी घुसडणं हे अत्यंत घाणेरडेपणाचं लक्षण.
जाणीवपूर्वक धार्मिक ध्रुवीकरण.
जाणीवपूर्वक, 100% जाणीवपूर्वक, दुष्ट हेतून. पण त्यांनी लक्षात ठेवावं, वर देव बसलेला आहे, तुमच्या ह्या घाणेरडेपणाची नोंद घेतोय चित्रगुप्त, आणि ह्याची सजा त्यांना मिळेल.
सृष्टी त्या एका ईश्वरानं निर्माण केलेली आहे, त्याची लेकरं आहेत ही सगळी. धर्माचं जातीचं आवरण काही का असणार, पण बाप शेवटी वर एक आहे परमपिता परमेश्वर. त्याची जाणीव ठेवून त्याला आपल्या मुलामध्ये केलेला भेदभाव आवडत नाही. तो लिहून ठेवत आहे, यांचं सगळं पाप लिहून ठेवत आहे. काय वाटत असेल मला सांगा, यशवंतराव चव्हाणांना, वसंतदादा पाटलांना, SM जोशींना, आचार्य अत्रेंना काय त्यांचे आत्मे काय म्हणतात, कशासाठी केला? वसंतराव नाईकाला काय वाटतं असेल? ह्या लोकांचं ह्या घाणेरडेपणा त्या अटलजीला तर आवडत असेल का? त्यांनी विचार करावा, चिंतन करावं. गुत्तेदार उपोषणाला बसलेत, गुत्तेदार आत्महत्या करलेले आहेत आणि यांनी शक्तीपीठ करायला निघाले आवश्यकता नसताना. मग किती विरोधाभास आहे. कधीतरी आरसा पाहावा, स्वतःचं आत्मचिंतन करावं, निरीक्षण करावं, अशी सरकारला आणि या पैशाच्या धुंदीत सत्तेच्या मस्तीत असलेल्या लोकांना माझी विनंती.
मध्ये मी बाधित शेतकरी आहे. माझी 10 ते 12 एकर जमीन या शक्तीपीठ मार्गामध्ये जाते आणि हा शक्तीपीठ गरज नसताना लादला जाणारा हा शक्तीपीठ आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांची पूर्ण हानी, शेतकरी कुठलाही म्हणजे शेतकऱ्यांना कसलाही फायदा नाही. हा फक्त फायदा कशासाठी चालला आहे ते सरकारला माहिती. आणि एखाद्याच्या हट्टासापोटी अगर एखाद्या व्यक्तीसाठी जर एवढी मोठी हजारो शेतकरी जर देशोधडीला जर लावायचे असतील तर हे अत्यंत घाणेरडं पद आहे आणि अत्यंत दुर्दैवी आहे. त्याच्यामुळे ह्या शक्तीपीठाची गरज नाही. भूमिहीन शेतकरी होतात आणि हा ग्रीन बेल्टमधून जाणारा हा शक्तीपीठ आहे, कारण दोन्हीकडून ही कमांड एरिया आहे. मांजरा, तावरजा आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी मांजरा बॅरेजवर मांजरा नदीवर मोठमोठे बॅरेज बांधले, मांजरा नदीची उंची वाढवली आणि हा बेल्ट सगळा इरिगेटेड करून टाकला. आणि या इथं कारखाने चांगले चालत असल्यामुळे शेतकऱ्यांना आत्ताशी तर कुठं शेतकऱ्यांची उंची आणि उंची वाढली किंवा जीवनमानाची उंची वाढली तर ही आता ही लगेच ही नवीन घात घातला तर ही आम्ही कधीही होऊ देणार नाही आणि आमचा याला कडाडून विरोध राहणार आहे.